लावायची का तिकडंच?
बघू विचार.
नाही तर जालन्याच्या हॉस्टेल टाकायचं, मग तिकडच तिकडंच करता येतात.
जालन्याच्या. हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? आज आहे आदित्य पण लाईव्ह मध्ये आपल्यासोबत. हॅलो, नमस्कार सर्वांना. दार लावा. चला, स्वागत आहे सर्वांचं. हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी सर्वजण? सर्वांनी हाय करा. काय म्हणतात मंडळी, वातावरण कसं आहे तुमच्या इकडे? Hello.
Joking gamer.
Joking भैया, हेलो गेमर. आपका नेम, चैनल का नेम है क्या? जी हाँ. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. हाय करा सर्वांनी.
लाईक केलं एक जण.
लाईक केलंय कोणतरी. सर्वांनी हाय करा, ज्यांनी लाईक केलंय त्यांनी. मानसीताई हाय. मानसीताईंनी लाईक केलं आहे वाटतं.
नाही.
वन लाईक केलं. हो, ठीक आहे. Thank you मानसीताई. आणि जेवण वगैरे झालं का मग?
कुठून आहे दीदी?
मी जुन्नरहून आहे दादा.
वसंत.
वसंत दादा जुन्नरहून आहे. मयूर दादा हाय. काय चाललंय? काही नाही, निवांत आहे. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालेलं आहे. मानसी ताई, तुमचं झालं का जेवण? झालं का ताई? हो, जेवण झालं. मयूर दादा, तुमचं झालं का जेवण? वसंत दादा, कसे आहात? आवाज वगैरे येत आहे का ते पण शेअर करा. मस्त, ओके.
मस्त, मजेत मजेत.
जेवण आहे मी ताई. ओके, जेवत आहात का तुम्ही मानसी ताई? ओके. मग वातावरण काय म्हणतं तिकडलं? वातावरण कसं आहे? आमच्या इकडं तर खूपच आभाळ आलंय, ढगाळ वातावरण झालेलं आहे. हो, आवाज येत आहे, चालेल, ठीक आहे. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी हाय करा. आमच्याकडे पण आहे. ओके, ढगाळ वातावरण आहे का तिकडे पण? वातावरणाचं काही समजतच नाही, कधी पाऊस येतो तर कधी काय, थंडी खूप होते. तुमच्याकडे धरण जास्त आहे का? हो, धरण आहे इकडे जास्त आहे, जवळच आहे. नमस्कार मंडळी, ताई दादा नमस्कार, सर्वांनी हाय करा. मग वसंत दादा, जेवण वगैरे झालं का? कुठून आहात तुम्ही? जुन्नर तालुक्यात कोणते गाव आहे ताई तुमचे? माझं जुन्नरमध्येच आहे मी. ओझरचं धरण लागतं आम्हाला.
नगर, ओके. स्वागत आहे दादा आपल्या लाईव्हमध्ये तुमचं. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी हाय करा. हम्म, जेवढं येतं तेवढं बघू. नेटवर्क प्रॉब्लेम झाला की होतं तसं. आरोही कुठे आहे? आरोही आहे ना. लाईक करा ताईंना लवकरात लवकर. Thank you Mansi ताई. ताई, जॉब काय करतेस? नाही, मी हाऊसवाईफ आहे. मी जॉब नाही करत दादा, घरीच असते मी. कुठे राहता जी मॅम? मी जुन्नरमध्ये राहते दादा. ताई म्हणलं तरी चालेल, मॅम वगैरे नको. विजय दादा, मॅम कुठे राहतात आहात तुम्ही? मी जुन्नरमध्ये राहते विजय दादा. अगं ताई, भाकरी आणि कालवण करणं हा एक जॉबच आहे ना? हो, ते तर आहेच नक्कीच. हाय, कैसी हो? मैं बहुत ही बढ़िया हूँ भैया.
राहुल, राहुल.
राहुल दादा, जिल्हा जिल्हा पुणे येतो आम्हाला. मिस्टर काय करतात ताई? मिस्टर साखर कारखान्यामध्ये जॉबला आहे. टेकडा राहतो, ओके. मी पण टेकड्या दादा. टेकडात म्हणजे गाव? अच्छा, ओके. झालं का जेवण? जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का? हां, ओके. पुण्यामध्ये आहात. ठीक आहे. विजय दादा, ठीक आहे. ठीक आहे. मी मराठी बोलते. मी छान आहे. तुम्ही कसे आहात राहुल दादा? हो, ओके.
मेमस बोला. ओके मानसीताई, म्हणजे सगळ्यांना, सगळ्यांनी ठीक आहे.
ठीक आहे.
चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा.
मला पण येतं.
तुम्ही पण मराठी, तुम्हाला पण मराठी येतं. ओके. आवाज येत आहे, चालेल.
येत नाही.
आवाज येत नाही. आवाज आला का मानसीताई? आवाज आला का आता? हाय पाटील. हां, समीक्षा दीदी हाय. मग समीक्षा दीदी, कसे आहात? दादा, माझं कॉमेडीचं चॅनल आहे, रील्स वगैरे बनवते मी. ठीक आहे. तुम्ही पण पुण्यामध्येच राहतात, चालेल. होतात का?
4 वर्ष होत्या. काय चाललं आहे तुमचं?
हं?
काय चाललं?
कुठे?
काही वरच काय चाललं आहे तुमचं?
काय चालू आहे?
काही नाही.
रोहित दादा, काही नाही, निवांत आहे मी. तुम्ही कसे आहात? काय चालू आहे तुमचं?
राहुल, राहुल.
ओके, राहुलच ना?
रोहित म्हणली तू.
चुप बस ना. हो, आता येतोय. ओके मानसीताई.
राहुल दादा कसे मग? ओके. हाय दादा. समीक्षा दीदी हाय.
सुजला, सुजला.
सुजला भोसले.
सुजला उमेश भोसले.
सुजला दीदी हाय.
जेवण झालं?
भोसले कुठून आहात तुम्ही? भोसले म्हणल्यावरती. समीक्षा दीदी हाय. कोण? ओके राहतो.
पुन्हा बंद कर रे.
पुणे में मैं जुन्नर में रहती हूँ, आप डोंबिवली में रहते हैं क्या? ओके, ठीक है, स्वागत है आपका. मानसीताई, काय झालं? सातारामधून आहात का?
सातारा.
ओके, स्वागत आहे ताई, ताई आपलं माझ्या चॅनलवरती. चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी हाय करा. ड्युटी काय म्हणते मानसी ताई मग? हिंदी में बोलो. जी, मैं हिंदी में बोल दी आपको, मैं जुन्नर में रहती हूँ, पुणे में. आप डोंबिवली से है, स्वागत है आपका. चला, सर्वांनी हाय करा, सर्वांनी लाईक करून द्या.
मराठी नाही. ओके, ठीक है भैया. आता बातें करो. <laughs> ठीक है भैया, चलेगा. भैया, आप मेरे लाइव में नए आए हो तो लाइक कर दो और सब्सक्राइब भी कर दो. आरोहीला घ्या ना लाईव्ह वरती. मानसीताई, ओके, थोड्या वेळात घेते. छान दिसते ती. ठीक आहे, चालेल. Thank you भैयाजी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
लाईक केलं ना त्यांनी. आज तुम्ही चक्क साडी घातली घातली अशीच. कधीतरी घालावं म्हणलं. आज मेकअप पण केला. हो, केलेला आहे. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी हाय करा. मानसीताई, कशा आहात तुम्ही? छान दिसते साडीवरती. ओके, thank you मानसीताई. तुम्ही कुठे बाहेर फिरायला जात नाही का? जातो ना, फिरायला वगैरे जात असतो. लाईक आणि सबस्क्राईब किया है. Okay, thank you. नाही, गार्डन वगैरे नाही आहे. आम्ही इकडं जॉबसाठी आलेलो आहे. तिकडलंच क्वार्टर आहे आम्हाला.
म्हणजे?
रूम त्यांची आहे. छान आहे मी. ओके, ठीक आहे. भोसले ताई, कसे आहात? जेवण वगैरे झालं का मग? भोसले ताई, तुमचं जेवण झालेलं आहे का? Thank you भैया.
बाय.
ओके, बाय मानसी ताई.
का?
जय भीम दादा, राहुल दादा जय भीम. मानसीताई बाय, चालेल. तुम्ही काय जॉब करतात? काही नाही मानसीताई, मी हाऊसवाईफ आहे, घरीच असते मी.
जेवण झालं की विचार ना राहुल बाबांना.
राहुल पुरोहित ना. राहुल दादा कसे आहात? जय शिवराय ताई, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय ताई. तुमची जात कुठली आहे? मी मराठा आहे ताई. ते काढू नको, ओरडतील परत. आवाज नाही तिकडं सांगून देईल नाही तर मग. खाल्लं नाही ना? नमस्कार सर्वांना, कसे आहात मंडळी सांगा बरं.
कमेंट नाही तर बंदच ठेव.
हं?
कमेंट नाही तर बंदच ठेव.
नको, आवाज हे होतो ना त्याच्यामध्ये, आवाज येत नाही ना तिकडं. आवाज वगैरे येत आहे का?
कमेंट लय आले आहेत पण ते मोबाईलमध्ये.
काय माहिती, काही दिसत नाही याच्यामध्येच.
हो ना.
आरोही ये ग इकडं 2 मिनटं, भांग पाडून ये.
तिकडेच येते सगळे कमेंट आता.
काय रे, काय ते?
काही कमेंटच नाही दिसत आहे त्याच्यामध्ये. नेटवर्क प्रॉब्लेम होतो काय काय माहिती.
आज पण आपली काय काय माहिती त्यांनी झाला असं.
आरोही आली बघा लाईव्ह मध्ये, आरोही आली. मानसी ताई, तुम्ही विचारलं होतं ना आरोहीला.
हाय.
आत्ताच नाही रे, 5 वाजता आहे.
कोण आहे?
सौम्य. हाय करा बरं सर्वांनी, हाय करा. परत नेटवर्क इश्यू झाला काय काय माहिती. तुमच्या कमेंट आल्या पण रिप्लाय नाही देऊ शकत, मला कमेंटच दिसत नाही आहे इकडे. हाय पाठवून बघा बरं एकदा, हाय पाठवा कोणीतरी, हाय करा. हाय करा सर्वांनी, हाय करा.
मी जाऊ?
हम्म?
मी जाऊ?
काय?
मी जाऊ का?
इथं काय करतात?
रिपोर्ट बघ बरं, रिपोर्ट.
म्हणजे काय असेल इथं कुठंतरी काय करतात?
पप्पा म्हणले का?
करते तिथं काय.
पहिले कोण आपल्याला?
तेच नाही लक्षात. ऑडिओ जरा चॅनल हे काय?
पुटी.
हे
चॅनल ॲक्टिव्हिटी.
म्हणजे काय?
चॅनलची ॲक्टिव्हिटी.
हे
ॲड ॲज मॉडिटर
परत बंद करून परत जावं लागेल.
मी नाही येत आता, बाय.
कमेंट नाही दिसत आहे. मी परत लाईव्ह मध्ये येते. नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं काहीतरी.
नको नाही यार, कोणी कमेंट नाही केलेला असेल तू पण.